लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी रोज करा या गोष्टी. देवी लक्ष्मी धनाची दैवत म्हणून ओळखले जाते. असे म्हणतात की ज्याच्यावरही देवी लक्ष्मीची कृपा असते त्याला कधीच आर्थिक चणचणीचा सामना करावा लागत नाही. शुक्रवार ही हा देवी लक्ष्मीला समर्पित मानला जातो. कित्येक जण शुक्रवारची देवी लक्ष्मीची कृपा राहण्यासाठी पूजा अर्चना पण आयुष्यातील संकटे दूर होण्यासाठी आणि लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहण्यासाठी तुम्ही काही गोष्टी रोज करायला हव्यात. या गोष्टी घरी लक्ष्मी सदैव प्रसन्न राहील. सकाळ संध्याकाळ घरात देवपूजा केली जाते. देवपूजा करताना तुम्ही देवी लक्ष्मी कृपेसाठी लक्ष्मीची आरती करायला हवी. घरात रोज लक्ष्मीची आरती पूजा झाली पाहिजे. घरात रोज लक्ष्मीची पूजा केल्याने आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होते, तसेच सुख समृद्धी नांदते. हळदीचे स्वास्तिक. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही रोज दरवाजावर हळदीचे स्वास्तिक काढायला हवे. मुख्य दरवाजावर हळदीचे स्वास्तिक काढणे शुभ मानले जाते. रोज मुख्य दरवाजावर हळदीचे स्वास्तिक काढल्याने घरात देवी लक्ष्मीची कृपा राहते असे म्हटले जाते. तुमच्या घरात सतत आर्थिक अडचणी असतील हा उपाय करून पाहावा. लक्ष्मी लक्ष्मी तिथेच नांदते जेथे स्वच्छता असते. त्यामुळे लक्ष्मीची कृपा कायम आपल्यावर राहावी यासाठी घर रोज स्वच्छ करावे. तसेच घरात अडगळीच्या बंद वस्तू पडलेल्या ठेवू नयेत. लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहावी असे तुम्हाला वाटत असेल तर श्रीकृष्ण विष्णू देवीची पूजा सुद्धा करायला हवी. रोज शक्य नसले दर शुक्रवारी तरी भगवान विष्णूची पूजा करावी. याने आर्थिक चणचणीपासून सुटका होण्यास मदत नक्कीच मिळेल.